लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पाऊल, छत्रपती ग्रुपच्या अथक प्रयत्नांना यश! भटक्या कुत्र्यांचे निर्जंतुकीकरण आणि लसीकरण मोहीम लवकरच सुरू. हुपरी नगर परिषद स्थापनेनंतर प्रथमच शहरात भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी ऐतिहासिक पाऊल उचलले गेले आहे. छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाने संपर्क प्रमुख श्री सौरभ खोत यांच्या गेल्या अनेक दिवसांपासूनच्या अथक पाठपुराव्याला आणि प्रशासकीय लढ्याला मोठे यश मिळाले आहे. हुपरी नगर परिषदेने अखेर शहरातील भटक्या कुत्र्यांचे निर्जंतुकीकरण आणि लसीकरण करण्याचा महत्त्वपूर्ण उपक्रम अधिकृतपणे सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या कामाची वर्क ऑर्डर देखील निघाली आहे. हा ऐतिहासिक निर्णय हुपरी शहरवासियांसाठी भयमुक्त आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. नागरिकांना सहभागाचे आवाहन. हा महत्त्वाकांक्षी उपक्रम यशस्वी करण्यासाठी हुपरी शहरातील नागरिकांचा सक्रिय सहभाग अत्यंत आवश्यक आहे. छत्रपती ग्रुपने शहरवासियांना नम्र आवाहन केले आहे की ज्यांच्या भागात किंवा परिसरात मोकाट कुत्र्यांची संख्या मोठी असल्यास त्यांची अचूक माहिती त्वरित खालील संपर्क क्रमांकावर कळवावी. नागरिकांनी दिलेल्या माहितीच्या आधारावर छत्रपती ग्रुप नगर परिषद आणि ठेका घेतलेल्या कंपनीसोबत समन्वय साधून त्या त्या भागातील कुत्र्यांना पकडण्याची, त्यांचे निर्जंतुकीकरण आणि रेबीज लसीकरण करण्याची अव व्यवस्था करेल. माहिती देण्यासाठी संपर्क साधा. श्री सौरभ खोत, छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख, हातकणंगले लोकसभा मतदारसंघ, ऐंशी पंचावन्न झिरो एक एकोणतीस एकोणतीस. अभिनंदन मानकापुरे, हुपरी शहर प्रमुख, नव्वद एको शहाण्णव सद सत्याऐंशी अकरा सेहेचाळीस. श्री उमाजी लाड, सोशल मीडिया प्रमुख, नव्वद सदुसष्ट शहात्तर सत्तर वीस. हुपरी शहर सुरक्षित आणि आरोग्यदायी बनवण्यासाठी नागरिकांनी या मोहिमेत सक्रिय सहभागी व्हावे, असे आवाहन छत्रपती ग्रुपने केले आहे.